Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वैशाख पौर्णिमा, ही वैशाख पौर्णिमा कधी आहे, या वैशाख पौर्णिमेला आपल्याला कोणकोणते उपाय आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर या वैशाख पौर्णिमेला कोणते शुभयोग आहेत हे जुळून आलेले आहेत, म्हणून ह्या वैशाख पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे आणि ही विशेष अशी का आहे पौर्णिमा, त्याचबरोबर या पौर्णिमेला आपण चंद्रदेवांची, भगवान विष्णूंची कशा प्रकारची सेवा आहे ती करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, तसेच चंद्रदेवांना अर्घ्य देताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या देणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती आहे ते मिळेल. आणि चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते पाहायला मिळतील. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदी कॅलेंडरनुसार वैशाख पौर्णिमा तिथी ही बुधवारी 22 मे 2024 संध्याकाळी 6:47 सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 23 मे 2024 संध्याकाळी 7:22 समाप्त होणार आहे. पण उदय तिथीनुसार आपण ही पौर्णिमा 23 मे 2024 या दिवशी ही पौर्णिमा आहे ती साजरी करणार आहोत. म्हणजे जे काही आपल्याला उपाय आणि ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत त्या सर्व आपण या 23 तारखेलाच आपल्याला म्हणजेच गुरुवारी आपल्याला करायच्या आहेत. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथन ज्यावेळेस झालं होतं त्या समुद्र मंथनानंतर देवी देवतांना त्यांचं साम्राज्य आहे हे या पौर्णिमा दिवशीच त्यांना मिळालेलं होतं. म्हणून या दिवशी या पौर्णिमेला विशेष असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून आपण या पौर्णिमेला विशेष असं महत्त्व देतो. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी एकाच वेळी अनेक शुभयोग हे निर्माण झालेले आहेत. या दिवशी शिवयोगासोबत सर्वार्थ सिद्धी योग ही तयार होत आहे. तसेच या दिवशी गजकेसरी राजयोग, शुक्रादित्य राजयोग, गुरु आदित्य राजयोग असेही निर्माण होत आहेत. म्हणून या पौर्णिमेला आपण असं म्हणू शकतो की द्विगुणी असा योग आहे हा निर्माण झालेला आहे. म्हणून या दिवशी आपण बरेचसेच उपाय आहेत या दिवशी करायचे आहेत. या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या पिंडीवरती जल आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गजलक्ष्मी माता जर आपल्याकडे नसतील तर आपण आपल्या घरामध्ये आणण्यासाठी खूप असा शुभयोग आहे, कारण गजकेसरी योग हा निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला धनलक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत, तर या दिवशी आपण करायचे आहेत. तर या दिवशी आपण गजलक्ष्मीचा तो तर उपाय करणारच आहोत. त्याचबरोबर शुक्रादित्य योग म्हणजे आपल्याला धनप्राप्तीसाठी योग आहे तो आलेला आहे साधून. तर आपण या दिवशी काय करायचं आहे की आपल्याला 11 ज्या पिवळ्या कवड्या आहेत किंवा तुम्ही 7 आणल्या तरीही चालतील किंवा 5 आणल्या तरीही चालतील, तर त्या आणायच्या आहेत आणि याची पूजा आहे ती आपण करायची आहे. या दिवशी पूजा आहे ती करून घ्यायचं देवघराच्या समोर बसून आणि पूजा झाल्यानंतर आपण या ज्या कवड्या आहेत तशाच लाल एका कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे अशा बांधायच्या नाहीत, तशाच आपण देवीच्या समोर आहेत त्या ठेवायच्या आहेत. आणि यावरती आपण पंचोपचारी पूजा झाल्यानंतर उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला सेवा आहे ते करायचं आहे. जर आपल्याला शक्य जर झालं खरंच तर तुम्ही 11 वेळा श्री सुक्ताचं आहे ते पाठन जे वाचन आहे तर तुम्ही नक्कीच करा, कारण हा खूप शुभ योग आलेला आहे आणि असं योग सहसा साधून येत नाहीत आणि हा योग आलेला आहे, त्यासाठी हा धनलक्ष्मी प्राप्तीसाठी खूप असा शुभ योग आहे. त्यासाठी तुम्ही 11च वेळा करावं आणि ज्यावेळेस म्हणजे 10 वेळा वाचायचं जे आपलं श्रीसूक्त आहे ते, आणि 11व्या वेळा वाचून झाल्यानंतर फलश्रुती आहे ते आपल्याला वाचायची आहे. फलश्रुती प्रत्येक वेळेस वाचण्याची काही गरज नसते. तर अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे आणि ते आपलं ज्यावेळेस 11 वेळा म्हणून होईल त्याच्यानंतर त्या अशाच कवड्या आहेत त्या देवीच्या समोर ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी आपण त्या आहेत अशा बांधायच्या आणि त्या आपल्या कपाटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये आहेत त्या ठेवून म्हणजे ठेवून द्यायच्या. तुम्हाला खरंच हा योग म्हणजे खूप चांगला योग आहे आणि यावरती ही केलेली जी सेवा आहे याने तुम्हाला खरंच फरक आहे तो जाणवेल आणि जे तुमचे आर्थिक प्रश्न असतील ते नक्कीच सुटतील. त्याचबरोबर आपण इतरही ज्या काही सेवा आहेत त्याही आता आपण पाहूया. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, सकाळी ज्यावेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर गंगाजल जर असेल तर ते थोडंसं अगदी अगदी थोडंसं एक टाकायचं आपण आंघोळीचं जे पाणी आहे त्याच्यात आणि त्याने स्नान आहे ते करायचं, कारण या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, पण आपल्याकडे जर घरी जर गंगाजल जर असेल तर ते जल टाकून आपण अशा पद्धतीने स्नान आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी चंद्राला संध्याकाळी आपल्याला अर्घ्य द्यायची आहे. तर अर्घ्य देताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे जर चांदीचा किंवा तांब्याचा जर म्हणजे तांब्या जर असेल तर तो आपण तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये चांदीचं नाणं जर तुमच्याकडे असेल तर ते टाकायचं आहे, नाहीतर तांब्याचं जरी नाणं असलं तरी ते त्यामध्ये टाकायचं आहे. अक्षदा, गंध आणि पांढरी फुले, सुपारी आणि थोडंसं कच्चं दूध आहे त्या आपल्याला तांब्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे जे आपण जे मिश्रित जे जल तयार केलेलं आहे याने आपल्याला चंद्राला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर अर्घ्य आहे ते आपल्याला द्यायचे आहे. अर्घ्य देताना आपण आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे, तो मी आता सांगणार आहे आणि तुम्हाला या स्क्रीनवरती तो मी मंत्र देणार आहे, तो तुम्हाला नक्कीच दिसेल. तो मंत्र सांगते, ओम श्रम श्रीम श्रोम सहा ओम टू the moon. हा मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळा मंत्र जप करत करत हे जे जल आहे ते आपण म्हणजे चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे, त्यांना अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीचा आपण मंत्र जप केल्याने आपले आर्थिक ज्या अडीअडचणी आहेत त्या सर्व काही दूर होतील. त्याचबरोबर कोणते म्हणजे आपल्या कौटुंबिक जीवनातील ज्या काही समस्या असतील ह्या सर्व दूर होतील. आपले मानसिक तणाव आहेत हेही दूर होतील. त्यांना आपल्याला चंद्रदेवांना तशी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपण ही सेवा आहे ती करायची. हा सेवा केल्याने आपल्याला काय उपाय होतो, आपल्या कुंडलीतील जो चंद्राचा जो दोष आहे तो दूर होतो. जर आपल्याला चंद्राचा जर दोष असेल तर आपलं आईसोबत वादविवाद आहेत ते होतात, आईसोबत आपलं मतभेद आहेत ते म्हणजे होत राहतात. त्या आईची मतं किंवा आपली मतं जी आईची मतं आहेत ते आपल्याला पटत नाहीत आणि यामुळे कौटुंबिक मतभेद निर्माण होतात. यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही जर उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला लाभ आहे तो नक्कीच होईल आणि तुमचा आणि आईचा संबंध आहे ते चांगल्या प्रकारे होतील. म्हणून हा उपाय जरूर नक्कीच करून पाहावा. त्याचबरोबर चंद्रदेवांना आपल्याला या दिवशी खिरीचा जी तांदळाची खीर आपण जी बनवतो त्या तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आहे तोही दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपली लक्ष्मी माता आहे त्यांनाही हाच नैवेद्य आहे तो आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. या दिवशी पांढरं जे वस्तू आहे त्याला खूप असं महत्त्व आहे, म्हणून या दिवशी आपण हा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. दिवशी आपण सत्यनारायण आपल्याला करणं शक्य झालं तर आपण आपल्या घरामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन ही जी माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे तीही आपण करायची आहे. या संदर्भात सर्व काही व्हिडिओ आपल्या या चॅनेलवरती आहेत. आपल्याला कुंकुमार्चन कसं करावं, सत्यनारायण घरच्या घरी कसं करावं ह्या संदर्भात सर्व व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही पाहून तशा प्रकारे सेवा आहे ते तुम्ही करू शकता. या दिवशी आपल्याला जी आपली लक्ष्मी माता आहे त्या लक्ष्मी मातेचं आपल्याला सेवा करण्यासाठी आपल्याला जर नुसतं म्हणजे वाचनच आपल्याला करायचं आहे, आपल्याला कुंकुमार्चन किंवा इतर सेवा नाहीत करायच्या, तर आपण श्रीसूक्त या पाठाचं वाचन आहे ते 16 वेळा आपण करू शकतो किंवा लक्ष्मी अष्टक आहे तेही करू शकतो. नाही आपल्याला एवढा सगळा वेळ मिळाला तर आपण लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे त्या मंत्राचं आपण एक माळ आहे तर ते आपण जप करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं जे व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचं वाचन 11 वेळा तरी या दिवशी करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. कारण व्यंकटेश स्तोत्र आणि श्री सुक्तम या म्हणजे हे जे दोन पाठ आहेत ह्या दोन पाठांचं जर वाचन जर केलं तर आपल्या जीवनातील जे आर्थिक अडचणी आणि जे आर्थिक प्रॉब्लेम आहेत हे दूर झाल्याशिवाय राहत नाहीत. तुम्ही रोज नित्यनेमाने जर याचं जर वाचन एकदाच फक्त वाचन करायचं, श्रीसूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र रोज संध्याकाळच्या वेळेला म्हणजे जो प्रदोष काळ असतो त्या काळामध्ये बघा तुम्हाला इतका फरक जाणवेल की तुम्हाला स्वतःची स्वतःला जाणवून येईल की खरंच फरक आहे तो जाणवतो. अशा प्रकारची ही सेवा आहे ती आपण करतो. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता या दोघांचीही सेवा केली जाते त्या ठिकाणी धनाची वर्षा आहे ती म्हणजे धनाचा वर्षाव आहे तो होतोच. कारण लक्ष्मी माता जिथं असते तिथं धनही असतं. म्हणून अशा प्रकारची सेवा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. स्वामी समर्थ.